नाशिक, कोकण, उत्तर महाराष्ट्रात कसे असेल हवामान? I am डीचा रिपोर्ट ऐका सविस्तर. I am डीनं दिलेल्या माहितीनुसार येत्या अठ्ठेचाळीस तासात हवामानात अनेक बदल होताना दिसत आहेत. महाराष्ट्रात दोन ते चार अंश सेल्सिअसनं तापमानाचा पारा घसरण्याची शक्यता आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये दहा अंश सेल्सिअसपर्यंत तापमानाची नोंद करण्यात आली आहे. उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय, तर उर्वरित ठिकाणी कोणताही पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला नाही. या ठिकाणी पावसाची शक्यता. येत्या अठ्ठेचाळीस तासात पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. रायगड, पालघरमध्ये रिमझिम पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, नगरमध्ये पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात चार दिवस पावसाची शक्यता आहे. किमान तापमानात घट होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. मुंबईतील काही भागात सकाळी धुक्यांची चादर दिसून येते, तसेच सकाळी थंडीही वाढतीये. किमान तापमानात अनेक ठिकाणी घट झाली असून दुपारी जाणवत असलेला उकाडाही कमी झालाय. मुंबईत मात्र पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली नाही. शेतकऱ्यांसाठी सल्ला, मृगबहार धरलेल्या संत्रा मोसंबी बागेत फळवाढीसाठी डबल झिरो बावन्न चौतीस पंधरा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. आंबे बहार धरलेल्या संत्रा मोसंबी बागेत वाळलेल्या व रोगग्रस्त फांद्यांची छाटणी करावी व छाटणी केलेल्या फांद्यावर बोर्डो पेस्ट लावावी असा सल्ला देण्यात आलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.